की एक काम वाढलं आहे, काऊन की हे मशीन सुद्धा लावायची. आता पोईन भाऊच्या मनात जागृती तयार झालेली आहे म्हणून आता पोईन भाऊ बसला मागच्या गाडीवर, मी बसलो समोर. आता पाहू काय होते तर जमते का नाही. तर क्लचवर पाय ठेवून दिलेला आहे मी. पुरा झाकझूक करून ठेवला. याची बॅटरी गेली का? टेक्निक प्रॉब्लेम. त्याला मस्त केलं रेतीनं. औ मी कोण्या ट्रॅक्टरवर बसायचं? यावाल्या कर चालू. टॅली काढतं का का डायरेक्ट लावतो? त्याच्या खाली पाटी पाहिजे ना मग. पाटी हे चीप आहे का इथं मस्त काय होय, ग्रेनाईट होय वाटते, तुटून जायची कटकन. जस्ट मित्रांनो मी आलो आता शेतात, काऊन की ट्रॅक्टर जे आहे चालू होत नाही आणि दुसऱ्या ट्रॅक्टरनं आता त्याला टोचनला ओढणार आहो आम्ही दोघं जण. खरं सांगायचं म्हणजे ट्रॅली ट्रॅक्टरमध्ये चालवताच येत नाही, ते चालू करून देते मला, फक्त त्याला ॲक्सिलेटर वाढवा लागते बस. बाकी ते दुसऱ्या ट्रॅक्टरवर बसते, तिसऱ्या गेअरवर पाय कावण्या तरी गेअरवर ते ट्रॅक्टर चालू करणार. मग ते आणली लावाले खाली, तुटते ती एका झटक्यात. तुटते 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 बस. हिट आहे.
हे नट वरचा.
आता जस्ट ते ट्रॅक्टर नेला पुढं, ते ट्रॅक्टरची बॅटरी मस्त आहे, चालू होते ते ट्रॅक्टर आहे बिन. याच्यात काहीतरी टेक्निक फॉल्ट आहे, त्याच्यामुळे चालू होत नाही. आता त्याला टोचन लावणार आहे ट्रॅक्टर पुढच्या, याच्यावर मी बसणार आहो, याच्यावर पॉईंट भाऊ बसणार आहे आणि मी समोर घेणार आहो मस्त. मग हे ट्रॅक्टरसुद्धा चालू होणार. तर मित्रांनो जस्ट शेतात आलो आहे मी, कारण की हे जे ट्रॅक्टर आहे मागचा आलं हे चालू नाही व्हायला लागला. पुढचा ट्रॅक्टर एका झटक्यात चालू होते, याच्यात काहीतरी टेक्निक फॉल्ट आहे म्हणून आता याला चालू करणार आहोत. पॉईंट भाऊ आता टोचनसाठी दोर बांधायला लागला. पुढच्या ट्रॅक्टरवर मी बसणार आहे, मागच्या ट्रॅक्टरवर पॉईंट भाऊ बसणार आहे. त्याच्यानंतर मी ते ट्रॅक्टर चालवता येत नाही मला, पण पॉईंट भाऊ मला चालू करून देणार. त्याच्यानंतर मी फक्त ॲक्सिलेटर वाढवणार आणि ट्रॅक्टर तिसऱ्या का दुसऱ्या गिअरवर पॉईंट भाऊ उचलणार आणि मग ट्रॅक्टर सुरू होणार आपला. आता इथं दोर बांधा लागला टोचनसाठी.
एकाच पल्ल्यावर का दोन पल्ल्यावर. आता हे ट्रॅक्टर चालू करून देणार आहे मला, त्याच्यानंतर सांगणार काय करायचं काय नाही. झाला आता रेडी. काय करायचं आता? फक्त ॲक्सिलेटर नाही वाढवायचं, ॲक्सिलेटर दाबा, क्लच दाबून टा टाकायचा, सोडून द्या आता. ठीक आहे, आता मी बसलो याच्यावर. आता अजून मला काही समज नाही लागलं, पण आता पाहतो काय होते. क्लच
क्लच दाबाचा आणि ते गेअर समोर ढकलाचा.
क्लच कोणता आहे सांग पहिले.
हे वाला क्लच आहे, तिकडला ब्रेक होय.
हो
क्लच दाबल्याशिवाय ट्रॅक्टर
हो, आता पैन भाऊ बसला मागच्या गाडीवर, मी बसलो समोर. आता पाहू काय होते तर जमते का नाही. तर क्लचवर पाय ठेवून दिलेला आहे मी. आता पाहू, थांबा. आता ट्रॅक्टर चालू झालेला आहे आणि मस्त पैकी मी ट्रॅक्टर चालवला, जास्त नाही, एकदम दोन तीन हात पुढं, आणि न्यूट्रल सुद्धा काढून टाकलं. बड्यापैकी जमलं आपल्याला. शिकलो का रे मी ते बघ, मी ट्रॅक्टर चालवला. चला आता मी उतरतो खाली. पाहू शकता ट्रॅक्टर आम्ही चालू केलेला आहे मस्त, ते सुद्धा चालू झाला. आणि खूप थंड लागते ट्रॅक्टर चालवायला. मोठ्या मुश्किलनं ट्रॅक्टर चालू केला. आता ते दोरी पुरी आता गुंडाळ गाणार करून ठेवून देणार हार्वेस्टरवर. हे ट्रॅक्टर चालू झाला आहे, ते ट्रॅक्टर आता न्यूट्रल करून ठेवला मी. पहिल्यांदा न्यूट्रल केला जिंदगीत, नाही तर न्यूट्रलही करता येत नाही. हे ट्रॅक्टर पुन्हा ट्रॅलीला जोडणार आहोत आम्ही, त्याच्यासाठी पॉईंट भाऊ ट्रॅक्टरवर बसलाय. आता हे ट्रॅक्टर वापस रिटर्न घेऊन या ट्रॅलीला जोडणार आहोत. येऊ दे. ज्या पाटीवर ट्रॅली ठेवली होती ते पाटी, ज्या पाटीवर ट्रॅली ठेवली होती ते पाटी कटकन तुटली. त्याच्यानं या ट्रॅली या पाटीच्या भरोश्यावर ठेवणं चुकीचं आहे, कारण की अंदर जर घातली तर पुरं अंदर गड्ड्यात जाते, मग ते डबल उचला लागते. आता आली इथं ट्रॅली, इथं लावणार आहोत आम्ही. की एक काम वाढलं आहे, काऊन की हे मशीन सुद्धा लावायची. आता पॉईंट भाऊच्या मनात जागृती तयार झालेली आहे, म्हणून आता हे मशीन ट्रॅक्टरले जोडणार आहोत. त्याच्यानंतर बहुतेक कुठं ठेवता राहील तिथं कुठं तरी लावून देणार आहे ते. आता हे जे मशीन आहे हे आहे सोयाबीन गाळाची फिल्टर मशीन. आता हे जोडणार आहे ट्रॅक्टरले, त्याच्यानंतर हे मशीन तिथंच बहुतेक कुठं तरी ठेवते, त्याच्यानंतर ट्रॅली लावणार आहे. दोन्ही ट्रॅक्टरची आवाज बघा कशी येते. आणि ऊन भयानक तपा लागली. आज सहा तारीख आहे आणि फेब्रुवारीच्या सहा तारीख उन्हाळा आहे, पण बम तपा लागला. आता मारणार आहे चटके उन्हाचे. त्याच्यावर पसारा पा किती ठेवला आहे ना, एन रिंग गिन रिंग बरंच काही आहे.
या डबकीला झाकण नाही आहे का? राहू दे, रिकामीच आहे. तर मशीन जोडली आम्ही, पण पवीन भाऊनं काही इकडं ठेवली नाही. याचं काम आहे म्हणजे काय चोरी काय ते काय ते कफन बांधला त्यानं. इथं पाणी भरून आहे मस्त प्यासाठी. कुत्रे आले हात पाय धुवाले आपल्यासाठी. तर पवीन भाऊ गेला ट्रॅक्टर घेऊन दुसऱ्या वावरात, काऊन की तिथं आता ते रोटाटर मारणार आहे आणि आपलं काम झालेलं आहे. आणि हे जे मशीन आहे इथं ठेवली, काऊन की तुरी जे आहे बहुतेक याच्यातून फिल्टर करते का काय तर, म्हणून हे मशीन ट्रॅक्टरला जोडून ठेवली. आणि ट्रॉली जी आहे तशी ठेवली सध्याची. हे काम झाल्याच्या नंतर ट्रॉलीला ट्रॅक्टर जोडल्या जाईल. तर आता आपण सुद्धा घरी जाणार आहोत. आता व्हिडिओ सुद्धा इथंच एंड करणार आहोत मी. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.